आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. वाखारी तालुका देवळा येथे गुरुकुल इंग्लिश मेडिअम प्रि स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा झाला. चिमुकल्यांनी वेगवेगळे कलाविष्कार सादर केलेत. शिवतांडव तसेच रामलीला देखील सादर केली. त्याचप्रमाणे नाटिकेच्या माध्यमातून वयस्कर आई वडिलांचा सांभाळ करा असा संदेश दिला. याप्रसंगी प्रमुख अतिथी सुप्रसिद्ध खानदेशी गायक प्रशांतदादा देसले उपस्थित होते. तसेच खानदेशी अभिनेत्री, कवयित्री तसेच आकाशवाणी निवेदिका पूनमताई बेडसे उपस्थित होत्या. वाखारीच्या सरपंच अश्विनीताई वाघ, आर बी जी ज्युनियर कॉलेजचे संचालक प्रमोद गांगुर्डे तसेच शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष गोकुळ वाघ, संस्थेचे संचालक अध्यक्ष सेवानिवृत्त कार्यक्रम अधिकारी नाशिक आकाशवाणीचे नानासाहेब पाटील उपस्थित होते. संस्थेच्या अध्यक्षा माननीय मीनाक्षीताई पाटील यांनी अध्यक्षस्थान स्वीकारले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन कार्यक्रम संपन्न झाला. सर्व पाहुण्यांचा सत्कार गुरुकुलच्या मुख्याध्यापिका बीना निकम यांनी केला. सर्व पाहुण्यांनी चिमुकल्यांना बक्षीस देऊन त्यांचे कौतुक केले. चिमुकल्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या वेशभूषेने उपस्थित सर्व मान्यवरांची, प्रेक्षकांची प्रचंड अशी दाद मिळवत जोरदार टाळ्या घेत वेगवेगळे कलाविष्कार सादरीकरण करण्यात आले. गुरुकुल शिक्षिका आशा सोंजे, मनीषा जाधव, सोनल जाधव, पूर्वा ठाकरे, निकिता पवार यांचा मोलाचा वाटा होता. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पायल लोढा यांनी केले व पूनम लोढा यांनी आभार मानलेत. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.